तर navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आपण आहोत. लीला आपल्यासोबत आहे एका नवीन लुकमध्ये. आज तू खूप सुंदर दिसतेस नवरीच्या लुकमध्ये. आम्ही तुला पाहिलं, खूपच छान दिसतेस. मला पर्सनली वल्लरीबद्दल विचारायला आवडेल, वल्लरीला तिचा ड्रीम सिक्वेन्स वेडिंगचा कसा हवा, असं काही विचार केलाय, ठरवलंयस का?
लुक वाईज म्हणतेस का तू?
हां, लुक वाईज.
मला वाटतं खूपच मिनिमल गोष्टी घालीन मी. म्हणजे काहीतरी I think एक गळ्यात असेल आणि काही जे मंगळसूत्र आपण घालतो लग्नात ते. आणि मला असं खूप हेवी आणि खूप असं भरजरी गोष्टी आवडत नाहीत. सो मला वाटतं माझं खूप सिंपल असेल. फक्त मला वेल खूप आवडतात. म्हणजे त्या माझ्या फेव्हरेट आहेत वेली.
हो ते
ह्या ह्या ज्या असतात ह्याला वेली म्हणतात. सो त्या मी नक्की लावीन माझ्या लग्नाच्या लुकमध्ये.
बरं. आणि आता सध्या माहिती आहे, एक रील्स काही खूप व्हायरल होतात लग्नाच्या वेळेसच्या, की असं हवंय नव नवरीला की नवरा रडायला हवा तिच्या एंट्रीला. असा कधी तू विचार केलायस का?
नाही, नाही. मी असा काही विचार मला वाटतं की मीच एवढी इमोशनल आहे ना, की मला वाटतं लग्नाच्या प्रत्येक विधीला मलाच रडायला येईल.
पण तुझी अशी काही विश आहे का?
कारण मीच खूप इमोशनल आहे. सो मला वाटतं इनफॅक्ट मग नवरा नको ना इमोशनल, जरा बॅलन्स आउट व्हायला I think me emotional आहे तर नवरा नको.
नको. अ, वल्लरीला लाईफ पार्टनर कसा हवाय? कारण एजे एवढा स्ट्रिक्ट आहे आणि असा आहे, तुला कसा हवा आहे?
अ, वल्लरीला लाईफ पार्टनर पहिली गोष्ट तर स्वतःच्या कामाबद्दल खूप पॅशनेट असणारा, कामावर खूप प्रेम असणारा असा मुलगा मला हवा आहे. करिअर ओरिएंटेड मुलगा हवा आहे, कारण मीही तशीच आहे. सो मला तसाच कोणीतरी हवा आहे. आणि माझा मला असं काही नाही की माझ्याच क्षेत्रातला हवा वगैरे असं काही नाही आहे. पण अ, कलेबद्दल काहीतरी थोडंसं अ, आवड असणारी कलेचा असा हवा आहे. बस.
Okay, thank you so much, thank you so much. खूप छान दिसतेस.